रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या ठिकाणी जो व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आपलं टायटल आज आहे की मागे वळून पाहताना प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये आपण आता 30, 40, 42, 45, 60, 70, 80 वर्षाचं हे आपलं आयुष्य आहे. परंतु हे आयुष्य जगत असताना कशा पद्धतीनं आत्तापर्यंत आपण हा प्रवास केला आहे ते आपण पाहण्याचं गरजेचं आहे. आणि प्रवास केल्यानंतर आज जो क्षण आहे, आज जो वास्तव परिस्थिती, आज जो वेळ आहे, ज्या वयामध्ये तुम्ही आज आहात आणि त्या वयाच्या जर एका शांत ठिकाणी बसून तुम्ही जर पाठीमागे वळून जर पाहिलं तर तुम्हाला संघर्षमय असं तुमचं जीवन झालेलं हे 100% दिसणार आहे. आणि त्याकरता तुम्ही ह्या ज्या घटना केल्यात, ह्या गोष्टी केल्यात, त्या तुम्हाला पाहावं लागतात. कारण आपण जर मागे वळून पाहिलो तर मागे वळून पाहताना जसं जसा माणसानं संघर्ष केलेला आहे त्या संघर्षामध्ये किती संकटाचा सामना करावा लागते ह्या देखील गोष्टी पाहणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. परंतु जीवन जगत असताना कशा पद्धतीनं संघर्ष केला, कशा पद्धतीनं पुढं गेलो हे देखील आपण पाहण्याचं अत्यंत काळाची गरज आहे. परंतु मागे जर आपण पाहिलं तर पाठीमागचा जो आपला इतिहास आहे आणि पुढचा जो इतिहास निर्माण करायचा आहे याच्यामध्ये खूप असा तफावत निर्माण झालेली. जे आपलं बालपण होतं, बालपणामध्ये कशा पद्धतीनं आपलं पालनपोषण झालं, आपल्या आईवडिलांना कशा पद्धतीनं पालनपोषण केलं हे देखील पाहणं अत्यंत काळाची गरज आहे. एक विचार करा, त्या वयात जा आणि ज्या ज्या ठिकाणी माणसाला कुठंतरी हृदयाला आपल्या जखम होते, कुठंतरी भावना दुखवल्या जातात आणि ह्या दुखवलेल्या भावना केल्यानंतर पाठीमागं जर आपण पाहिलं तर किती अखंड होतं, सगळेजण होते आपल्यासोबत, परंतु काही गोष्टीमुळं, काही चुकीमुळं, काही कारणामुळं ते सगळे पाठीमागचे निघून गेलेले असतात आणि मागं जर वळून पाहिलं तर आपल्या कुणीही पाठीमागं नसतो. परंतु आपण त्याही ठिकाणी खचून न जाता कशा पद्धतीनं पुढं जाऊन जीवन एका चांगल्या प्रकारे बनवायचे हे देखील काळाची गरज आहे. मागे वळून जर पाहिलं तर ज्यावेळेस आपलं बालपण आहे त्या बालपणामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टी कळत नाहीत आणि त्या कळत नसतानाही कशा पद्धतीनं आपलं हे पालनपोषण केलं हे देखील पाहण्याची आपल्याला अत्यंत आवश्यकता आहे आणि गरज आहे. कारण की लहानपणी आपल्याला काहीच कळत नाही. त्या संघर्षाच्या काळामध्ये किती संकटामध्ये, किती लोकांच्या कशा कशा पद्धतीमध्ये, कशा कशा नजरेमध्ये आपण लहानाचं मोठं केव्हा झालो, कसं झालो हे कळत नाही. आणि मागे वळून जर पाहिलं तर कसं होतं आणि कशा पद्धतीनं पुढं वास्तव आहे, जग आहे, लोकं आहेत, माणसं आहेत, परिस्थिती आहे, किंमत आहे, ह्या गोष्टी वेगवेगळ्या घडलेल्या असतात आणि त्याच्यानुसार आपण जीवन जगत असतो. मागे जर वळून पाहिलं तर मागे आपण काय गोष्टी केलेल्या आहेत, कशा पद्धतीनं आपण शिक्षण पद्धती घेतलेली, कशा पद्धतीनं आपण समाजामध्ये वावर केलेला आहे, कशा पद्धतीनं आपल्याला समाजानं किंमत दिलेली, कशा पद्धतीनं समाजाशी आपण कामी यायला आलो आणि आपल्याही समाज कशा पद्धतीनं कामी आला आहे, या देखील गोष्टी आपण मागे वळून पाहताना 100% पाहू शकतो. आणि जर मागे वळून आपण पाहिलं तर मागे वळल्यानंतर आपल्याला काय दिसतं आणि पुढं गेल्यानंतर काय दिसतं हे देखील पाहण्याची अत्यंत गरज आहे. जाता जाता एकच सांगायचं होतं की जीवन खूप सुंदर आहे, आनंदाने जगा, आनंदाने राहा आणि कधीतरी मागे वळून पहा. रामकृष्ण हरी.